लाडक्या बहिणींसाठी अतिशय एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता आपल्याला कधी मिळणार आहे आणि त्याचबरोबर किती रुपये मिळणार आहे आणि कोणत्या लाडक्या बहिणीला मिळणार आहे आणि कोणत्या लाडक्या बहिणी या योजनेतून बाद झालेल्या आहेत याबाबतची सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून सरळ आणि साध्या भाषेत समजून घेणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं अत्यंत गरजेचं आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून सुद्धा घ्यायचं आहे आणि शेजारची बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून घ्यायची आहे, म्हणजेच येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर आपल्यापर्यंत पोहोचून जाईल. आपण या चॅनलवरती नेहमी सरकारी योजना व शेतीविषयक माहिती नेहमी अपलोड करत असतो. तर मग जास्तीचा वेळ वाया न घालवता करूया व्हिडिओला सुरुवात. तर बघा, फेब्रुवारी आणि मार्च दोन्ही मिळून आठवा आणि नववा हप्ता होता तो आठ मार्च रोजी सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा करण्यात आला होता. तर आता जी काय प्रतीक्षा आहे, म्हणजे लाडक्या बहिणी ज्या वाट बघताय त्या आता बघताय एप्रिल महिन्याचा हप्ता किती तारखेला येणार आणि त्याचबरोबर किती रुपये येणार, नेमकं पंधराशे रुपये येणार आहे की एकवीसशे रुपये येणार, असे असे काही भरपूर काही गोंधळ लाडक्या बहिणीमध्ये सध्या चाललेला आहे. तर बघा, आपल्याला एकवीसशे रुपये तर काही येणार नाहीये. आपल्याला जो हप्ता येणार आहे एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो पंधराशे रुपये इतका येणार आहे. त्यामुळं आणि नेमका हा हप्ता कोणत्या लाडक्या बहिणीला मिळणार आहे आणि कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार नाही याची माहिती सुद्धा आपण याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, सरकारने या ठिकाणी लाडक्या बहिणीला काही जी योजना होती त्या योजनेमध्ये काही निकष आपल्याला या ठिकाणी दिले होते, जसं की उत्पन्न, त्याचबरोबर चारचाकी वाहने किंवा इतर काही सरकारी जे काही लाडक्या बहिणी इतर काही सरकारी योजनेचा अगोदरपासून काही लाभ घेत असेल, अशा बऱ्याचशा लाडक्या बहिणी आता या योजनेतून कमी करण्यात आलेल्या आहे. तर बघा, काही काही महिलांनी दोन दोन वेळेस फॉर्म भरलेले आहे, अशा महिला सुद्धा आता या लाडकी बहीण योजनेतून कमी करण्यात येणार आहे. त्याचबरोबर ज्या लाडक्या बहिणीचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे अशा लाडक्या बहिणी सुद्धा या योजनेतून आता कमी करण्यात आल्या आहे. त्याचबरोबर काही लाडक्या बहिणीच्या नावावरती फोर व्हीलर म्हणजे चार चाकी गाडी आहे, अशा लाडक्या बहिणी सुद्धा या योजनेतून वगळण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर काही लाडक्या बहिणीच्या नावामध्ये भरपूर त्रुट्या आलेल्या आहेत, म्हणजे फॉर्म भरता वेळेस काही चुका झालेल्या आहेत, अशा लाडक्या बहिणी सुद्धा या योजनेतून अपात्र ठरल्या आहेत. तर आता आपण बघू की एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे पंधराशे रुपये हप्ता आहे तो कधी येणार आहे. तर एप्रिल महिन्याचा जो पंधराशे रुपये हप्ता आहे म्हणजे दहावा जो हप्ता आहे तो आपल्याला सहा एप्रिल ते दहा एप्रिलच्या दरम्यान कधीही येऊ शकतो. बघा, सहा ते दहा म्हणजे सहा एप्रिल, सात एप्रिल, आठ एप्रिल, नऊ आणि दहा इतक्या तारखेच्या आगो आतमध्ये आपल्याला केव्हाही आपल्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जो दहावा हप्ता आहे त्याचे पंधराशे रुपये आपल्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. त्यामुळं त्यामुळे कोणत्याही लाडक्या बहिणींनी अजिबात चिंता करायची गरज नाही. आपल्याला दहावा जो हप्ता आहे, एप्रिलचा दहावा हप्ता आहे तो मिळणारच आहे, एकवीसशे रुपये नाही मिळणार. त्यामुळे कुठल्याही फेक बातमीचा बळी पडू नका. आपल्याला दहावा हप्ता फक्त पंधराशे आणि पंधराशे रुपयेच मिळणार आहे. लक्षात घ्या, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा, दहा एप्रिल पर्यंत आपल्या ज्या काय पात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा केले जाणार आहे.
तर आशा करतो की माहिती आपल्याला नक्कीच समजली असेल. तर आपल्या माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ आपल्या लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. आणि आणि फेब्रुवारी आणि मार्चचे हप्ते आपल्याला आतापर्यंत मिळाले की नाही मिळाले हे आम्हाला कमेंटमध्ये सुद्धा कळवा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.